तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळी कांद्याची लागवड आपल्या भरपूर साऱ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तिथं झालेली पाहायला मिळत आहे. परंतु ढगाळ वातावरण आहे, दव धुकं पडतंय, अशामध्ये भरपूर सारे शेतकरी मला फोटो टाकतात की सर कांद्याची जी काही शेंड्या आहेत तर ते पिवळे पडले, करपले, कांद्या पिकावरती करपा रोग आलाय, अशा टायमाला नेमकं कोणती फवारणी करणं गरजेचं आहे? शेतकरी मित्रांनो, करपा रोग जर थोड्याफार प्रमाणात असेल तर एक चांगलं उत्तम बुरशीनाशक मी तुम्हाला दोन ऑप्शन देतो, ज्याच्यामध्ये तुम्ही अवतार या बुरशीनाशकाचा वापर करा 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर करा 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. परंतु शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे 5 ते 6 सेंटीमीटरपर्यंत कांद्याची पात जमिनीच्या दिशेने जळत आलेली असेल, जास्तीत जास्त करपा तुमच्या कांदा पिकावरती पडला असेल तर अशा टायमाला तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं आपल्याला ट्राय कलर या नावाचं बुरशीनाशक आलेलं पाहायला मिळतंय, तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 4 बुरशीनाशकापैकी कोणताही एकच बुरशीनाशक आपल्याला कांदा पिकासाठी फवारणी करताना वापरायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी मला उपज ॲपवर फॉलो करून घ्यायचा आहे. धन्यवाद.